पाहताय मित्रांनो बैलजोड, 1,60,000 रुपये मालक सांगतात. पाहताय मित्रांनो बैलाला फिटिंग, कडदातावर आहेत. तर हे दोन जातीचे दोन आले म्हणून जरा किंमत लागणार थोडी. मामा, मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? असलाच सांगा मोबाईल नंबर.
9623.
9623.
37 31 87.
37 37 31.
87.
नंबर चुकायला ना मामा, पहिल्यापासून सांगा बरं.
9623.
9623.
37.
37.
31.
31.
87.
87. आता आला बरोबर. कितीला द्यायचेत मामा फायनल? फायनल 1.5 लाखाला द्यायचेत.
60 सांगतो.
हा, 1.5ला द्यायचेत समजा. पाहता मित्रांनो बैल पहिले चांगले तर अंगाला वगैरे. खरेदी करायचे असले तर कॉन्टॅक्ट करा. शेतकऱ्याचे बैल जोड आहे.